शेतकरी मित्रांनो, भेंडी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेंडीपरवडतेका? तर शेतकरी मित्रांनो, आपण एका शेतकऱ्याला आता ह्याच वर्षी त्यांनी पूर्ण भेंडी लागवड केलेली, त्यांचे पाच सहा सात कॅरेट जे निघालेले आहे, आज त्यांची मुलाखत घेणार आहोत आपण. काका नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी वडाळा वडाळी अ, प्रल्हाद धना पाटील, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हं. तर काका, तुम्ही आता भेंडी याच वर्षी लागवड केली?
हो, चालू वर्षापासून.
हां, अगोदर काय काम करत होते तुम्ही?
मी पोलीसमध्ये होतो.
हं.
रिटायर झालो एकोणीसशे सतराला, तर वीसशे सतरा सॉरी.
हं. हां.
त्याच्यानंतर मला शेतीची आवड होती, त्यामुळे मी आता भेंडी पिकावरती पीक लावतो.
हं.
मागे वांगे लावलेले होते.
हं.
आता सध्या भेंडीचं पीक चांगलं चालू आहे.
हं.
सात आठ कॅरेट विकत आहेत.
हं.
तर माझी जवळजवळ इकडे तीस पस्तीस गुंठे भेंडी लावलेली आहे.
हां, तर काका, आता भेंडी याच वर्षी तुम्ही लागवड केली, परवडते का भेंडी?
हो, परवडते ना. भेंडी अशी आहे की कमीत कमी वीस रुपये एक किलोपासून पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पासष्ट रुपयापर्यंत भेंडी गेलेली माझी.
हं. हां.
आता सध्याची पट्टी माझी चाळीस रुपयापर्यंत येते.
हं.
त्यामुळे काय हे नाही, भेंडी चांगली असते आणि एक दिवसाच्या आत तोडावं लागतं ते.
हं. एक दिवस आडा.
हो.
तर खर्चाच्या मानाने परवडते का?
हो, परवडते ना.
परवडते का?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही भेंडी लावण्याचे इच्छुक असाल तर काकांते तर एक सर्व्हिसमॅन होते, त्यांनी शेतीमध्ये आवड होती, त्याच्यानंतर त्यांनी मका, कपाशी वगैरे हे पिकं घेतले, त्यानंतर त्यांनी भेंडी लावली. तर भेंडी, वांग वांगही परवडलं होतं काकाशी तुम्हाला?
हो हो परवडलं होतं.
तर व्हेजिटेबलमध्ये परवडतं बुवा, फक्त थोडी निगा राखली पाहिजे व्यवस्थित, नियोजन जर चांगलं असतं तर शंभर टक्के आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर भेंडी लावण्या इच्छित असाल तर काकांना त्यांचा एक अनुभव आहे आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन असलं, नियोजन हवं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी.